नमस्कार, मी आनंदी कुणाल पाटील. मी माझ्या Curry and Ricee या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण करतोय आंबट गोड तिखट चवीची मसुराची आमटी. ही आमटी तुम्ही भातासोबत खा किंवा नुसती सुद्धा प्यायलात तरी सुद्धा छान लागते. मसुराच्या आमटीसाठी एक वाटी मी मसुराची डाळ घेतलेली आहे, मोहरी घेतली आहे, हिंग, हळद, तिखट, लसूण एक 7-8 पाकळ्या लसूण घ्यायच्या, कोकम लागतील, सुके कोकम आहेत, एक 3 सुके कोकम घेतलेले आहेत आणि कोथिंबीर. आता सगळ्यात आधी आपण ही डाळ धुवून थोडा एक 15-20 मिनिट आपण भिजत घालायचे, म्हणजे मग ती लवकर शिजायला मदत होते. कुकरला ही डाळ कुकरमध्येच आपण तिला धुवून एक 15-20 मिनिट आपण भिजत ठेवूया. 2 पाण्याने डाळ धुवून घ्यायची. मी 2 पाण्याने डाळ धुवून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये पाणी घालून आता मी 15-20 मिनिटं ती भिजत ठेवणार आहे. हे बघा, आता एक 20 मिनिटं झालेली आहेत, आपली डाळ भिजली आहे छान. तुम्ही पाहू शकता, ही डाळ जर अशी हाताने दाबली तर ती तुटते. ही डाळ अशी जर आपण भिजवून घेतली ना तर अगदी मऊ शिजते ती, म्हणून आधी ती 15-20 मिनिटं भिजवून घ्यायची. आता आपण त्याच्यामध्ये थोडंसंच हिंग घालायचं आहे, अगदी पाव चमचा हिंग घालायचा आहे. त्याच्यानंतर हळद घालायची पाव चमचा, कारण आपण हिंग हळद नंतर फोडणीमध्ये सुद्धा थोडी घालणार आहे, म्हणून आता इथे थोडीशीच घालायची. आणि तिखट घालायचं 1 चमचा. आता हे व्यवस्थित एकत्र करून आता आपण 2 शिट्ट्या कुकरला करून घ्यायचे. हे बघा, आता आपल्या कुकरचे 2 शिट्ट्या करून घेतल्या होत्या, तर त्याची वाफ गेलेली आहे. आता आपण पाहूया आपली डाळ मऊ शिजली आहे का. हे बघा, तुम्ही अशी पाहू शकता, डाळ अगदी मऊ शिजलेली आहे. हे बघा, आता ही ह्या चमच्याने थोडी आपल्याला घोटून घ्यायची आहे. आता आपलं तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण लसूण घालायचे. लसूण थोडा गोल्डन कलरचा झाला की त्याच्यामध्ये आपण हिंग हळद घालायची.
आता आपण पाव चमचा हिंग घालायचं, अगदी थोडीशीच हळद घालायची, तर आपण मगाशी सुद्धा घातलेली होती. त्याच्यात लसूण छान फोडणी चांगली झालेली आहे. तर त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेऊया. फोडणीमध्ये कोथिंबीर घातली की कोथिंबीर छान हिरवी राहते आणि फोडणीमध्ये कोथिंबीर घालून घ्यायचं. आणि आता आपण जी डाळ शिजवलेली आहे ती त्याच्यामध्ये घालायची. थोडं त्या डाळीच्या कुकरमध्ये पाणी घालून ते पण याच्यात घालूया. डाळीचं पाणी सुद्धा त्यात घालून घ्यायचं. जशी आमटी तुम्हाला पातळ हवी असेल त्याप्रमाणे तुम्ही पाणी घाला त्याच्यामध्ये. आता याच्यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचंय. चवीनुसार मीठ घालायचं. त्याच्यानंतर आपल्याला थोडी साखर घालायची याच्यामध्ये. 1 चमचा एवढी साखर घालतो आणि जे कोकम आपण त्याच्यामध्ये घालून घ्यायचे. त्याला छान कड येऊ द्यायचा. गॅस मोठा करायचा. आमटीला छान कड आलेला आहे. आपली आमटी तयार आहे.